विमानाने दिल्लीला जाऊन आलिशान कार चोरी करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश सोलापूर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केला आहे या टोळीकडून पाच लक्झरी कार आणि मोबाईलसह तब्बल त्र्याऐंशी लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला या कारवाईत दिल्लीतील तब्बल आरोपींना पोलिसांनी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे फॉर्च्युनर कार तपासल्यानंतर बनावट इंजिन नंबर व चेसी नंबर लावले असल्याचे आढळले चौकशीत आरोपी दिल्ली आणि उत्तर भारतातून गाड्या चोरून बनावट कागदपत्रांच्या आधारे महाराष्ट्रात विक्री करत असल्याचे उघड झाले आहे ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे अजिम पठाण राहणार सातारा प्रमोद वायदंडे सातारा फिरोज मोहम्मद बेंगलोर आणि इरशाद सय्यद कोलार कर्नाटक असे आहेत त्यांचा साथीदार हफीज राहणार मेरठ व लखविंदर सिंग राहणार रायपूर यांचा शोध सुरू आहे या टोळीतील बहुतांश आरोपी हे सराईत गुन्हेगार आहेत त्यांच्याकडून पोलिसांनी एक फॉर्च्युनर तीन ह्युंडाई क्रेटा एक ब्रेझाकार असं एकूण पाच वाहनांचा त्र्याऐंशी लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आरोपी हे महाराष्ट्र दिल्ली मध्य प्रदेश आणि कर्नाटकात अनेक गंभीर गुन्ह्यात सामील असल्याचे उघड झाले आहे पोलिसांकडून महाराष्ट्रात आणखी किती चोरीच्या गाड्या या टोळीने विकल्या आहेत याचा तपास सुरू आहे ही मोहीम पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय जगताप आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगोंडा पाटील यांच्यासह हो। विशाल वायकर सहाय्यक पोलीस फौजदार नीलकंठ जाधवर पोलीस हेड कॉन्स्टेबल सलीम बागवान यांनी पार पाडली फोर व्हीलर गाड्यांच्या चोर्या होत असल्याने पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सगळ्यांनी गाडी चोरीच्या गँगचा शोध घेण्याबाबत आदेश दिले होते त्या अनुषंगाने आमचा तपास चालू असताना काही संशयित फंक्शनल गाडी घेऊन विक्रीसाठी येत आहेत अशी माहिती मिळालेली होती त्या अनुषंगाने ट्रॅप लावल्यानंतर आम्हाला फॉक्च्युनल गाडी मिळाली त्यामध्ये एकूण चार संशयित लोक मिळाले त्या गाडीवरचा नंबर प्लेट आणि ॲक्च्युली गाडीचा मालक हे सर्व मॅच होत नसल्याने ती गाडी संशयास्पद असल्याचं लक्षात आल्यानंतर ताब्यात घेऊन तपास केला त्यामध्ये आम्हाला आजी आजीम सलीम खान पठाण तसेच प्रमोद सुनील वायदंडे हे गहमतपूर जिल्हा सातारा येथील दोन आरोपी व बेंगलोर येथील फिगोज शिराज मोहम्मद आणि इर्शाद सफी सय्यद कोला कर्नाटक हे दोघेजण असे चारजण मिळाले त्यांच्याकडे तपास केला असता ती आंतरराज्यीय वाहन चोगी करणारी फोगविलक चोगी करणारी गँग असल्याचं निष्पन्न झालं ते विमानाने बेंगलोर व मुंबई तसेच पुण्यावरून दिल्लीला जात होते आणि तिथून त्यांचे जे मदतनीस आहेत गँगलीडर्स आहेत त्यांच्या मदतीने दिल्लीमधील गाड्या चोगून त्या महाराष्ट्रामध्ये आणून विकण्याचं रॅकेट चालवत होते असे सगळ्यात गुन्हेगारांना पकडलेलं आहे त्यांच्याकडून आम्हाला दिल्लीमधून चोवीस गेलेल्या एक फॉर्च्युनर कार तीन क्रेटा व एक मारुती बिझा अशा पाच एस गाड्या मिळालेल्या आहेत त्यांच्याकडे अजूनही तपास चालू आहे अशा पद्धतीने आंतरराज्यीय स्तरावरती रॅकेट चालवणारी गँग मिळालेली आहे ते गाड्या विकत असताना त्या गाड्यांचे डुप्लिकेट डॉक्युमेंट्स बनवणं आणि डॉक्युमेंट्सच्या अनुषंगाने गाडीचे जो इंजिन नंबर व चेसिस नंबर पहिले काढून टाकून त्यावर इम्बॉसिंग करून नवीन नंबर्स इंजिन नंबर चेसिस नंबर टाकून त्याला मॅच होणारी गाडीचं संपूर्ण डिटेल्स डिटेल्ससह डॉक्युमेंट्स बनवत होते त्यामुळं जगी गाडी कुठं पकडली गेली तरीसुद्धा त्याच गाडीचे चेक केल्यानंतर आपल्याला सगळं ब क्रिडेन्शियल्स मिळत होते अशा पद्धतीने अत्यंत चालाकीने ही गँग आपलं काम करत होती ती गँग पकडण्यात आम्हाला यश आलेलं आहे यामध्ये पोलीस अधीक्ष या गाड्यांची किंमत एकूण अठ्ठ्याऐंशी लाख एवढ्या किंमतीच्या या गाड्या आहेत त्याचबरोबर त्यांचे मोबाईल्स आणि इतर साहित्य पण मिळालेलं आहे माननीय पुलिस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर अप्पक पोलीस अधीक्षक प्रीतमजी यावलकर सर त्याचप्रमाणे आमचे सहकारी ए पी आय पाटील व पथकाने सदर सदरची कामगिरी केलेली आहे किती आरोपी होते यामध्ये या एकूण चार, आहे, चार आहे, हो आरोपी आहेत हो चार आरोपींना आम्ही अटक केलेले आहे आणखी यांना मदत करणारे दोन आरोपी दिल्ली व गायपूर या ठिकाणचे आहेत त्यांचा शोध चालू आहे त्याच्यासाठी पथक रवाना झालेला आहे काय मोडस होत आरोपी दिल्लीमधून गाड्या चोगायचे आणि ते गाड्या महाराष्ट्रामध्ये आणायचे आणि त्या आणल्यानंतर त्या गाडीला मॅच होणारे अशा पद्धतीचा नंबर नंबर प्लेट बनवून त्यावरती तोच इंजिन नंबर चेसिस नंबर इम्बसिंग करून टाकत होते आणि त्याचे डुप्लिकेट स्मार्ट कार्ड बनवून त्या गाड्या गा विक्री करत होते यावर गुन्हे दाखल आहेत का याच्यामधले दोन आरोपी सगळेच गुन्हेगार आहेत एका आरोपीवरती एकूण वहन चोकीचे आठ गुन्हे दाखल आहेत त्यामध्ये दिल्लीमधील चार गुन्हे सातारा व पिंपरी चिंचवड असे गुन्हे दाखल आहेत तसेच बेंगलोरचा जो आरोपी आहे भिगो शिराज याच्यावरतीसुद्धा हैदराबाद व आता महाराष्ट्रामध्ये गुन्हे दाखल